नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जसं की मित्रांनो बघू शकता, pm kisan योजनेचा जो एकोणीसवा हप्ता आहे त्याची तारीख काय असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो बघू शकता, मोदी सरकारने फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधान किसान योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. पंतप्रधान किसान योजनेचा उद्देश लहान शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा आहे, जेणेकरून कृषी उत्पादका सुधारण्यासोबतच त्यांचे जीवनमान सुरक्षित करता येईल. जसं की म्हणजे शेतकऱ्यांना एक आर्थिक म्हणजे भार, आर्थिक एक सहायता म्हणून ही एक योजना सुरू करण्यात आलेली आहे की शेतकऱ्यांना काही म्हणजे कृषी यांत्रिकरण म्हणजे शेतात काही कामानिमित्त म्हणजे पैसे भेटावे म्हणून ही योजना सुरू केलेली आहे. तर योजनेचं पुढं बघू शकता शेतकरी मित्रांनो की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणीस हप्त्याचे पैसे जमा होतील. तर pm kisan योजनेअंतर्गत नऊ पॉईंट पाच कोटीहून अधिक शेतकरी नोंदणी करत आहेत, म्हणजे की साडेनऊ कोटी जे शेतकरी आहेत या योजनेअंतर्गत नोंदणी त्यांनी केलेली आहे आणि ते लाभार्थी साडेनऊ कोटी जे शेतकऱ्यांना या pm kisan योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. तर सरकारने एकोणीसशे हप्त्यासाठी वीस हजार कोटीहून अधिक रुपयांची तरतूद केली आहे आहे. जसं की बघू शकता एकोणीसवा हप्ता आहे हा सरकारने वीस हजार कोटीहून अधिकची म्हणजे त्यांनी जी तरतूद पैशांची बजेटमध्ये बजेट त्यांनी ठेवलेलं आहे सरकारने, म्हणजे एकोणीस हप्त्यासाठी शेतकऱ्यांनी नऊ पॉईंट साडेनऊ कोटी शेतकऱ्यांना. तर तुम्हाला एकोणीस हप्त्यासाठी तुमचं म्हणजे काय काय तुम्ही पात्र आहात का नाही कसं पाहायचं, तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी जमिनीच्या नोंदणीची पडताळणी केली आहे, जसं की तुमचं ई के वाय सी झालेली असावी किंवा जमिनीची पडताळणी. जमिनीची पडताळणी म्हणजे तुमचं लँड रेकॉर्ड, तुमचं जे सात बारा आठ असतो, तुमचे ज्या क्षेत्रामध्ये म्हणजे ज्या गावामध्ये जमीन आहे ती लिंक तुमच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेला असायला हवी. जर तुमची लिंक नसेल त्याला तर तुम्हाला एकोणीसव्या हप्त्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागेल. काही कारणास्तव तुमचा जर म्हणजे फेचिंग डाटा करताना काही एरर आला असेल आणि तुमचा जर लँड रेकॉर्ड नो झाला असेल तर तुम्ही लवकरात लवकर तहसील कार्यालयामध्ये कागद किंवा कृषी ऑफिसमध्ये कागद जमा करून तुमचं म्हणजे पण लवकरात लवकर दहा ते पंधरा दिवसात ते यस होऊन जातं. तुम्ही लवकरात लवकर ते कागद द्या. मग ज्यांचे ज्यांचं आता तुमचं जर आधारला बँक अकाउंट लिंक नसेल तरी पण तुम्हाला हा एकोणीसवा हप्ता येणार नाही. तर तुम्ही लवकरात लवकर काय करा, तुमचं जर आधारला बँक अकाउंट लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आधारला बँक अकाउंट लिंक नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही, तुम्हाला आधारला बँक अकाउंट लिंक करावंच लागेल. तुमचं जर म्हणजे काय कारणास्तव टाळाटाळ करीत असतील म्हणजे की बँक मॅनेजर की आधार लिंक करत करत तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये खाते उघडा, ते दोन दिवसामध्ये तुमचं आधार लिंक होऊन जाईल. आणि तुम्हाला सगळ्यात सोपा पर्याय सरकारची बँक आहे, ती गव्हर्नमेंटची बँक आहे इंडियन पोस्ट पेमेंट बँक. चला तर मग बघूया की एकोणीस हप्त्याची तारीख काय असू शकते. जसं की pm kisan शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणीस हप्ता कधी येणार हे जाणून घ्या. pm kisan योजनेच्या एकोणीस हप्त्याचे प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पुढील हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये येणार आणि ई के वाय सी आणि जमिनीच्या नावाची पडताळणी करणे आवश्यक. जसं की एक तुम्हाला जर एकोणीस हप्ता पाहिजे तर तुम्हाला ई के वाय सी गरजेचीच आहे. ई के वाय सी केलेली असेल तरच तुम्हाला पैसे येतील. फेब्रुवारी महिन्यात कामून हप्ता येणार? त्याचं कारण असं आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या केंद्र सरकारचं एक बजेट पेश होणार आहे, म्हणजे की एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ते बजेट पेश झाल्यानंतर म्हणजे एकोणीस हप्त्याचं पण बजेट सांगितलं जाईल. म्हणजे की ह्या म्हणजे पी एम किसानसाठी वीस हजार कोटींचं आम्ही बजेट ठेवलेलं, कारण की असे पैसे आपण म्हणजे कुठे यूज करतो हे सरकारला म्हणजे सर्वच्या सर्व डाटा द्यावा लागतो. असे डायरेक्टली यूज करता येत नसतात पैसे, म्हणजे त्याचे काही नियम असतात. आणि श शेतकरी मित्रांनो, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वाढली तर कदाचित रक्कम देखील म्हणजे वाढणार आहे पी एम किसान योजनेची. जर कदाचित नऊ हजार झाले तर तुम्हाला हा एकोणीसवा हप्ता हा तीन हजाराचा येऊ शकतो, म्हणजे एक सरप्राईजली असणार. तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा एकोणीसवा हप्ता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्र.